नवी मुंबई सीबीडी बेलापूर परिसरामध्ये स्कूटी आणि रिक्षा चोरणाऱ्या सराईत दोन गुन्हेगारांना नवी मुंबई सीबीडी बेलापूर पोलिसांच्या पथकाने अटक केली आहे. या दोन चोरट्यांकडून 12 रिक्षा आणि एक स्कूटी असा एकूण 20,45,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तर धक्कादायक बाब म्हणजे या दोन्ही गुन्हेगारांवर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये तब्बल 17 गुन्ह्यांची नोंद असल्याचे निष्पन्न झाले आहे.
सीबीडी पोलीस स्टेशनचा CR number 16/15, 16/25 चोरीच्या गुन्ह्यामध्ये ऑटो रिक्षा चोरीची घटना घडलेली होती. या संदर्भात सीबीडी पोलीस स्टेशनचे सिनियर PI Revade साहेब आणि त्याचबरोबर DB चे टीमचे प्रमुख डंबाळे आणि त्यांच्या टीमने आरोपी अरेस्ट केलेले आहेत दोन आणि त्यांनी जवळपास शहरातील विविध ठिकाणचे वेगवेगळ्या प्रकारचा टेक्निकल अनालिसिस करून जवळपास 17 गुन्हे चोरीचे उघडकीस आणलेले आहे. या 17 गुन्ह्यांमध्ये जवळपास 13 गुन्हे हे मुंबई पोलीस आयुक्तालयातील आहे आणि उर्वरित गुन्हे हे मुंबई पोलीस आयुक्तालयातील आहे. या दोन्ही आरोपींच्या पैकी एका आरोपीच्या विरुद्ध 324चा अनडिटेक्टेड गुन्हा सुद्धा आहे खारघर पोलीस स्टेशनचा, सो तो सुद्धा आम्ही डिटेक्ट केलेला आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.